The Daily Update News.
सलग चार दिवस झालेला मुसळधार पाऊस आणि इसापूर धरणातून सोडलेल्या अतिरिक्त पाण्यामुळे यवतमाळच्या पुसद तालुक्यातील गौळ बुद्रुक, जगापूर, देवगव्हाण या गावातील पिकांचं अतोनात नुकसान झालं. चार दिवस पैनगंगेला पूरस्थिती राहिल्याने परिसरातील ओढ्याला आलेल्या पुराचं पाणीही ओढ्यात तुंबलं. परिणामी अतिमुसळधार पावसाचा पिकांना फटका तर बसलाच, पण ओढे, नाले आणि नदीकाठचे पीक अक्षरशः सडून गेली आहेत. शेतकऱ्यांचा संपूर्ण खरीप हंगाम वाया गेला. शेकडो हेक्टरवरील सोयाबीन, तूर, उडीद, मूग, भाजीपाला वर्गीय पिके सडून गेली असून ऊसाचे पीक जमीनदोस्त झाली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून पैशांची जुळवाजुळव करून हाताच्या फोडाप्रमाणे पिकवलेली पीक मातीमोल झाल्याने शेतकरी खचून गेलाय. शिवाय या पुराने शेतकऱ्यांच्या स्वप्नाबरोबर शेतीचा जिवंत स्तर वाहून नेत शेती नापीक बनली आहे. या नुकसानग्रस्त भागाचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी गौळ बुद्रुक येथील शेतकऱ्यांकडून मायबाप सरकारकडे करण्यात येते.
गौळ बुद्रुक, पोस्ट शेंबाळ पिंपरी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी गौळ बुद्रुक इथला रहिवासी असून पैनगंगा नदीच्या काठी माझं पूर्ण जमीन, नऊ एकर जमीन माझी पूर्ण आहे. गट नंबर चौऱ्याहत्तर पैकी तर माझे चार एकर ऊस, चार एकर सोयाबीन आणि एकरभर हळद असं माझं पूर्ण पीक असं नाबूद झालेलं आहे. पूर्ण सोयाबीन खटून गेलेलं आहे. हळद पण माझी पूर्ण पुरीवर येऊन बसलेली आहे. आणखी कोणीही योग्य ते दखल घेतली नाही व कोणी पंचनामा पण माझ्या जमिनीचा आणखी पण झालेला नाही. म्हणून बुवा आता योग्य ते तुम्ही कारवाई करून शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. मी सोसायटीचे पैसे काढून पूर्ण ऊस लागवड केली, हळदीचं पण पीक केलं, ड्रीप योजना करणार होतो. पोळ्याच्या नंतर माझं पूर्णपणे पीक जमीनदोस्त झालेलं आहे. मला आता आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. योग्य ते सरकारने व गव्हर्नमेंटने योग्य ते कारवाई करून शेतकऱ्यांना पुनर्वसन करण्यासाठी योग्य ते मो मोबदला देऊन पुढच्या पिकासाठी मदत करावी एवढीच आमची विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.